मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉरवर्ड करा. शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये राज्यातील अनेक शिक्षक बसलेले आहेत आणि टी ई टी परीक्षा पास झाल्याशिवाय पुढील प्रमोशन म्हणा किंवा त्यांची नोकरी राहील की जाईल या टेन्शनमध्ये बरेच शिक्षक आहेत आणि या टी ई टी परीक्षेचा धसका बऱ्याच शिक्षकांनी घेतलेला आहे. टी ई टी परीक्षेमध्ये पास असणं आवश्यक असल्याबाबत उच्च न्यायालयाने काही निर्णय दिलेला आहे आणि त्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुषंगानं महाराष्ट्रातील माध्यमिक, प्राथमिक, नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा तसेच विविध संस्थांमध्ये टी ई टी सक्ती केलेली आहे आणि ज्यांची सेवा पाच वर्षे शिल्लक आहे अशांना देखील टी ई टी परीक्षा सक्तीची केल्यामुळे सर्वत्र शिक्षकामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. शिक्षक पात्र होताना डी एड बी एड केलं जातं आणि भरती होताना जे काही निकष असतात त्यांच्या अंतर्गत परीक्षा असतात आणि ते भरती होतात आणि कुठेतरी आपली सेवा देत असताना कोणाचे पंचवीस वर्षे, कोणाचे तीस वर्षे सेवा झालेली आहे आणि असं असताना आता टी ई टी नावाचं भूत शिक्षकांना लावून दिलं आणि ते असल्याशिवाय पुढील गोष्ट होणार नाही, कायम होणार नाही, भत्ते मिळणार नाहीत किंवा जे टी ई टी पास होणार नाहीत त्यांनी आपल्या नोकऱ्या सोडून देण्याचा चर्चा सर्वत्र चाललेला आहे. त्यामुळं शिक्षक वर्गामध्ये नाराजी आहे. वस्तुस्थिती टी ई टी परीक्षा देखील अत्यंत कडक कशी काढली जाते, तिच्यात पास करण्याचे निकष हे कमी आहेत, पाच ते सहा टक्के लोक पण पास केले जात नाही. मग त्याचा अभ्यासक्रम काय असतो, पास होण्याचे किती मार्क आवश्यक आहे या संदर्भात काही निर्देश नाही आणि टी ई टी कोणी द्यावी, कोणासाठी आवश्यक आहे ही बघितलं जात नाही. शिक्षक होण्यासाठी पात्रता असलेली परीक्षाच ती म्हटले जातं आणि मग डी एड बी एडला अर्थ काय? आणि जे शिक्षक डी एड बी एड होऊन आत्तापर्यंत जे सेवा झालेली आहे त्यांची पंचवीस वर्ष झाली, तीस वर्ष झालेली आहे आणि ते आता कुठंतरी स्थिरतावर झालेले आहे आणि अशांना टी ई टी एक्झाम सक्तीची करणं हे महाराष्ट्र सरकार हे चुकीचं धोरण आहे. या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी लक्ष द्यावं, शिक्षण सचिवांनी लक्ष द्यावं. टी ई टी सक्तीची करणं हे का आवश्यकता वाटत आहे ते काही समजत नाही. नवीन शिक्षक पात्र होतील ते ठीक आहे, त्यांची भरती तुम्ही करा, टी ई टी एक्झाममध्ये करा, पण जे आधी यापूर्वी भरती झालेले आहे, जे ज्यांची सेवा दहा वर्षाहून जास्त, पंधरा वर्ष, तीस वर्ष झाले, त्यांना तुम्ही काढण्याचा जो काही प्रकार चालला चुकीचा आहे. या टी ई टी एक्झाममुळे अनेक शिक्षक हे आजारी पडलेले आहेत, त्यांचे मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता जे जुने जाणते शिक्षकांच्या संदर्भात शासनाने भूमिका घ्यावी. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.